सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आज मी आपल्याला एक विशिष्ट प्रकारचा असणारा अभ्यास मी आज तुम्हाला देणार आहे. याचे एक कारण आहे. आजकाल बऱ्याच वेळेस असं होतं की माणसाला थोड्याशा पायऱ्या चढल्याच्या नंतर, थोडंसं वजन उचलल्याच्या नंतर माणसाला छातीमध्ये धाप लागते. धाप लागल्याच्या नंतर काय होतं की माणसाला श्वास घेण्यासाठी त्रास होतो, जीव नकोसा होतो. याच्यासाठी मी एक सोपा अभ्यास सांगणार आहे तुम्हाला. म्हणजे सोपा अभ्यास करताना काय करायचं आपल्याला, तर बघा, तुम्हाला सहज असं मांडे घालून बसायचं. मांडे घालून बसल्याच्या नंतर तुम्हाला अशी प्राणमुद्रा लावायची आणि प्राणमुद्रा लावल्याच्या नंतर आपल्याला फुफ्फुसा संबंधित असणारा अभ्यास करायचा. फुफ्फुसांचे अंकुचन आणि प्रसरण शक्ती कमी झाल्यामुळे आपल्याला थोडंसं चालल्याच्या नंतर, पायऱ्या चढल्याच्या नंतर, थोडंसं वजन उचलल्याच्या नंतर दम लागतो. तो दम कसा कमी करायचा, तर अगदी सोप्या पद्धतीने बघा, आपण जर ओमचा उच्चार जर केला तर दम लागण्याचा, जे माणसाला दम लागतो तो कमी होतो. बघा, श्वास घ्यायचा असं आपल्याला ओमचा उच्चार झाल्याच्या नंतर परत श्वास घ्यायचा. परत श्वास घ्यायचा, परत ओमचा उच्चार. मग हा अभ्यास कुणी करायचा? ज्यांचं वय झालेलं आहे, ज्यांना चालल्याच्या नंतर दम लागतो, अशा सर्व व्यक्तीने हा ओमचा उच्चार करायचा. श्वास घ्यायचा, छातीवरून श्वास भरायचा आणि संपूर्ण असा ओमचा उच्चार करायचा. मग किती उच्चार करायचा, किती वेळ करायचा, तर कमीत कमी घड्याळाकडं बघून कमीत कमी पाच ते दहा मिनिट जर रोज हा अभ्यास केला तर छातीमध्ये लागणारा दम हे सगळा कमी होऊन जातो. छातीचं आकुंचन आणि प्रसरण होतं आणि छाती चांगल्या प्रकारची मजबूत होते. मग आपल्याला चाललं तरी, पळालं तरी, वजन उचललं तरी आपल्याला कुठल्या प्रकारचा दम लागत नाही. तर मला विश्वास आहे तर तुम्ही जरूर हे अभ्यास करा आणि आपल्या छातीमध्ये लागणारा जो दम आहे तो दम कमी करा. तर सुदृढ आरोग्यासाठी, निरोगी आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. ओम.